श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पापमोचनी एकादशी. उद्या पाच एप्रिल आणि शुक्रवार सुद्धा आलेला आहे. या दिवशी संध्याकाळी आपल्याला कापरासोबत काही वस्तू आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत, ज्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होणार आहे आणि नकारात्मकतेमुळे आपल्या घरामध्ये जे काही मतभेद होत असतात, कलह होत असतात तर ते सुद्धा दूर व्हायला या उपायाने मदत होणार आहे. तर अतिशय साधा सोपा असा उपाय आहे. दोन मिनिटे फक्त आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण कसा करायचा तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करत असतो, त्यांना नैवेद्य दाखवत असतो. त्यासोबतच एकादशीच्या दिवशी काही नियमांचं पालन करणे तर हे सुद्धा गरजेचे आहे. यामध्ये प्रामुख्याने म्हणजे या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीला पाणी सुद्धा घालू नये, कारण एकादशीचे जे व्रत आहे तर ते तुळशी मातेचे सुद्धा व्रत असते आणि म्हणूनच आपल्याला तुळशी मातेला चुकूनही या दिवशी पाणी घालायचं नाही, स्पर्श करायचा नाही. तसेच आपल्याला या दिवशी मांसाहार चुकूनही करायचा नाही, कांदा लसूण या गोष्टी ज्या आहेत तर याचे सेवनसुद्धा आपल्याला करायचे नाही, कारण हे जे पदार्थ आहेत तर ते तामसिक अन्न म्हणून ओळखले जातात. त्याप्रमाणेच एकादशीच्या दिवशी बार्ली, घेवडा, वांगे तर याचे सुद्धा सेवन करू नये आणि प्रामुख्याने भात सुद्धा या दिवशी खाऊ नये. भात त्याप्रमाणेच तांदळापासून बनलेले जे काही पदार्थ असतील तर हे सुद्धा आपल्याला या दिवशी खायचे नाहीत, कारण एकादशीच्या दिवशी भात किंवा तांदूळ खाल्ला जात नाही. तर हे नियम सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. तसेच तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून विष्णूंची पूजा करू शकता. तसेच विष्णूंना सुद्धा जर तुमच्याकडे वस्त्र असतील तर त्यामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाचा समावेश करू शकता. विष्णूंची पूजा करून झाल्यानंतर आवर्जून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही खडी साखरेचा, दूध साखरेचा किंवा तुम्ही खिरीचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. खीर बनवताना त्यामध्ये जर थोडेसे केशर घातले तर श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात आणि जेव्हा विष्णू प्रसन्न असतात तर तेव्हा माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न असते. ज्या ज्या ठिकाणी विष्णू आहेत त्या त्या ठिकाणी माता लक्ष्मी सुद्धा असते. त्यामुळे तुम्हाला विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय हे सुद्धा एकादशीच्या दिवशी करायचे असतात. आपण जो नैवेद्य विष्णूंना अर्पण करत असतो त्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवायचे आहे. तर या गोष्टी आपल्याला एकादशीच्या दिवशी प्रामुख्याने करायच्या असतात. आणि यानंतर एकादशीच्या संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे तर तिन्ही सांजेची माता लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ आहे तर या वेळेला आपल्याला कापरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. एका प्लेटमध्ये किंवा मातीच्या एका भांड्यामध्ये किंवा मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला पाच ते सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला दोन ते तीन लवंग ठेवायचे आहेत. लवंग ह्या फूल असलेल्या अखंड असाव्यात. त्यासोबत तुम्हाला एक तमालपत्र तर हे सुद्धा ठेवायचे आहे. आणि जर तुम्हाला मिळालं तर देशी गाईचं जे शेणकूट असतं, ज्याला आपण गौरी म्हणतो, तर त्याचा थोडासा तुकडासुद्धा आपल्याला यावरती ठेवायचा आहे. यानंतर हे जे कापूर आहेत तर हे कापूर आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि तुम्हाला देवघरापासून संपूर्ण घरामध्ये हा जो धूर आहे तर तो पसरवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. आपल्या घरामध्ये रोज कोणी ना कोणी येत असतं आणि त्यांच्यासोबत नकारात्मकता सुद्धा येत असते. तर ही नकारात्मकता जर वाढली तर आपल्या घरामध्ये मतभेद, कलह यामध्ये वाढ होते. आपली मुले जी आहेत तर ती किरकिर करतात, हट्टीपणा करतात. तर यासाठी तुम्ही जे आपण कापूर जाळतो तर यासोबत अशा काही जर वस्तू जाळल्या तर ही नकारात्मकता शंभर टक्के नष्ट होत असते. आणि एकादशी, संकष्टी अशा ठराविक दिवशी किंवा प्रत्येक शनिवारी तुम्ही कापरासोबत या वस्तू तुमच्या घरामध्ये जाळू शकता. फक्त आपल्याला हे करताना श्रद्धा ठेवून निष्ठेने आणि भक्तिभावाने करायचे आहे. आणि संपूर्ण घरभर हा धूर पसरवून झाल्यानंतर तुम्ही जे तामण घेतलेलं आहे किंवा मातीचं भांडं घेतलेलं आहे तर तुम्हाला ते मुख्य दरवाजामध्ये ठेवायचे आहे. ज्या वेळेला यातील पूर्णपणे कापूर किंवा ह्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या वस्तू पूर्णपणे जळतील तर यानंतर तुम्ही हे भांडं स्वच्छ करू शकता.